नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण दोन भाज्या बनवणार आहे. तर आजचा संध्याकाळचा स्वयंपाक आहे. संध्याकाळच्या स्वयंपाकात मी आज दोन भाज्या ठरवल्या. तर एका भाजी एक भाजी म्हणजे आपलं भाजून टोमॅटोचं भरीत करणार आहे आपण, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मटकीचं लथपथीत असं रस्सा भाजी करणार आहे. तर इथं आपण सगळं साहित्य घेतलंय बघा. तर सगळं साहित्य तुम्हाला व्यवस्थित सांगते आणि त्याबरोबर आपण मस्त ज्वारीच्या दोन भाकरी टाकणार आहे. तर इथं बघा, टोमॅटोच्या भरतासाठी आपण दोन मध्यम आकाराचे पिकलेले छान असे टोमॅटो घेतलेले आहेत. त्यानंतर इथं दोन कांदे आहेत, ते बारीक चिरून मी इथे घेतलेले आहेत. तर इथं बघा, ह्या दोन तिखट मिरच्या घेतल्यात, खूप तिखट आहेत, आणि चार कमी तिखट मिरच्या घेतल्यात. इथं आपण ह्या जास्त अशा म्हणजे दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला इकडं ह्याच्यासाठी कोथिंबीर पण लागणार आहे, ती पण घेतलेली आहे. म्हणजे हे सगळं साहित्य आपलं आहे. तर इथून एवढं साहित्य आपलं आहे, हे सगळं भरीत करण्याचं आहे. त्यानंतर इकडं मटकीसाठी बघा आपल्याला लागणार आहे. तर मटकी बनवणार आहे ते आपण ओल्या खोबऱ्याचं वाटण करून बनवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला इथं लागणार आहे बघा, ओल्या खोबऱ्याचा तुकडा आहे तो घेतलाय मी. त्यानंतर आपल्याला इथं नऊ ते दहा लसूण पाकळ्या, आलं घेतले थोडंसं आपण इथं. त्यानंतर इथं दोन मिरच्या पण हिरव्या लागणार आहेत, त्या पण घेतलेल्या आहेत. आणि देठासहित आपण इथं कोथिंबीर घेतली. जरा देठ टाकले की थोडं वाटणाला छान असा वास येतो, कारण की ही कवळी कवळी देठ आहेत त्यामुळे मी ती घेतलेली आहेत. तर देठासहित आपण इथं कोथिंबीर थोडी मुठभर घेतली. त्यासाठी पण दोन कांदे लागणार आहे आणि एक छोटासा टोमॅटो होता तो इथं कट करून घेतलेला आहे. तर आता बघा इथं मटकी एक वाटी घेतली, भाजीसाठी आपल्याला जी मटकी लागणार आहे तर मोडाची मटकी एक वाटी घेतलेली आहे आपण. त्यानंतर मटकीसाठी हे सगळे मसाले लागणार आहेत बघा. तर धना पावडर घेतली आपण एक ते दीड चमचा, हळद घेतली अर्धा चमचा. त्यानंतर बघा आपल्याला इथं लाल तिखट लागणार आहे दीड चमचा, गरम मसाला दीड चमचा घेतलाय. फोडणीसाठी इथं आपल्याला हिंग, थोडंसं जिरं लागेल, चवीनुसार मीठ लागणार आहे, फोडणीसाठी तेल लागेल आणि त्यानंतर आपल्याला पाणी जसं लागेल. इथं जे आपण सगळे मसाले घेतलेले आहेत हेच मसाले आपण इथं टोमॅटोच्या भरीत जे करणार आहे त्यामध्ये थोडे थोडे ऍड करणार आहे. तर इथं बघू शकता सगळ्यात आधी आपण टोमॅटो इथे भाजून घेणार आहे. टोमॅटो स्वच्छ धुवून घेतले. जरा टोमॅटोला आपण इथं चिरा पाडून घेऊ. तर आपण अशा जसं वांग कापतो त्या पद्धतीने मी इथं वांग्याला चिरा पाडून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर इथं एका जाळीवर आपण छान असे टोमॅटो ठेवलेले आहेत की जे जे करून आपले टोमॅटो छान भाजून निघतील. मिरच्यांना पण आपण असंच कट मारून ते आपण ठेवून दिलेले आहेत. मिरच्या टोमॅटो छान आपण इथं भाजून घेऊया.
तर इथं बघू शकता मिरच्या पण आपल्या मस्त भाजून झाल्यात. टोमॅटो खालच्या साईडने लगेच भाजलेला आहे. आता इथं बघा लसूण पण थोडा भाजायचा आहे. तर इथं लसूण मी थोडा सुरीलाच लावून घेतला आहे. इथं एक टूथपिक घेतली, त्याला पण थोडेसे लसूण आपण इथं ओवून घेतलेले आहेत. आणि छान लसूण पण इथं मस्त बघा जाळीवर भाजता आलाय मला. तर लसूण सुद्धा आपण छान भाजून घेतलेला आहे. टोमॅटो आपले पूर्ण भाजत आलेले आहेत आता. तर टोमॅटो, लसूण, मिरची छान मी इथं भाजून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करून आपण टोमॅटो पण एका ताटात काढून घेऊया. आता हा वरचा थोडा थोडा काळा भाग झालेला आहे तो आपण इथं काढून टाकूया. नाही काढलं तरी तुमचं भरीत आहे त्या ह्याच्यामुळे छानच होणार, जरी नाही काढलं तरी चालू शकतं, पण आपण इथून थोडं थोडं काढून घेतलेलं आहे. सुरीने टोमॅटो बारीक करून घेऊया. वरची साल काढून टोमॅटो आपण सुरीने कट करून घेतलाय. तर सगळं साहित्य आपलं हे छान भाजून झालेलं आहे. आता आपण ह्या भरीत जे करणार आहे ते इथं चॉपर मध्ये करणार आहे. तर चॉपर घेतलाय आपण. चॉपर मध्ये आपण सगळं टोमॅटो, मिरची आणि लसूण घालून घेणार आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद घालून घेतली, थोडंसं लाल तिखट, त्यानंतर इथं धना पावडर घालून घेतली आपण. तर सगळं साहित्य आपण इथं आता टाकून घेतोय. तर लाल काश्मीरी मिरची पण टाकून घेतली की जे जे करून आपलं भरीत आहे त्या कलरने छान दिसेल. त्यानंतर थोडंसं मीठ घालून घेतलंय आपण. आता सगळं साहित्य टाकून झाले, कोथिंबीर पण टाकून घेतली. आता चॉपर मध्ये आपल्याला हे भरीत आहे छान असं आबडधोबड काढून घ्यायचे. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने आपलं भरीत आहे ते आपण आबडधोबड काढून घेतले. जास्त आपल्याला ह्याची पेस्ट वगैरे बनवायची नाही, त्यामुळे चॉपर मध्ये छान होतं बघा हे. जर तुमच्याकडे जर पाटा वगैरे असेल त्याच्यावर तुम्ही वाटवू शकता, तर चॉपर मध्ये पण छान होतं. तर भरीत आपलं इथं आता मस्त झालेलं आहे. त्यामध्ये आपण दोन कांदे बारीक चिरून घेतले होते, ते कच्चेच घालून घेणार आहे. तुम्ही परतूनही घालू शकता. त्यानंतर आपण कट केलेली कोथिंबीर घालून घेतली. सगळं साहित्य आता इथं आपण टोमॅटोमध्ये मिक्स करून घेऊया.
तर इथं बघू शकता छान असं भरीत आपलं तयार झालेलं आहे. गावरान पद्धतीने आपण आज छान हे भरीत बनवले. त्यावर थोडा तेलाचा तडका देऊया. थोडंसं तेल घालून याच्यावर जिरं आणि हिंग असं दोन्ही जरा छान तडतडून मग नंतर त्याच्यावर ओतून घेऊ. अगदी नुसतं तुम्ही कच्चं तेल टाकून जरी खाल्लं तरी हे भरीत खूप चवीला छान लागतं. तर फोडणी आपली टाकून झालेली आहे. तर इथं बघू शकता तुम्ही आपलं भरीत इथे तयार झालेलं आहे. आता आपल्याला इथं मटकीचं वाटण बनवायचंय. तर मटकीच्या वाटण्यासाठी आपण इथं देठासहित थोडीशी कोथिंबीर घेतली, ती सगळ्यात खाली घालून घेऊया. त्यानंतर आपण इथं मिरच्या घेतल्यात दोन, त्या घालून घेतल्यात, कमी तिखट मिरच्या आहेत. लसूण पाकळ्या टाकल्यात सात आठ, आल्याचा तुकडा टाकलाय आपण एक. त्यानंतर आपण जे खोबरे घेतलं होतं त्याचे काप करून घालून घेतलेले आहेत. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे वाटण वाटायचे. तर पहिल्यांदा आपण पाणी न टाकता हे वाटून घेतलं होतं. थोडं पाणी टाकून पुन्हा एकदा याची चांगली मऊसूत पेस्ट बनवून घेऊया. कढई ठेवली आपण बघा इकडं लगेचच. कढईमध्ये आपण तेल घालून घेतलं एक पळीभर. त्यानंतर थोडंसं जिरं टाकले, थोडा हिंग टाकून घेतलाय आपण आणि त्यामध्ये आपण जो चिरलेला कांदा होता तो घालून घेतलाय. बारीक चिरलेले दोन कांदे आपण इथं घालून घेतलेले आहेत. तर कांदे आपल्याला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण चिरलेला एक टोमॅटो घालून घेतलाय. आता टोमॅटो आणि कांदा आपल्याला एक दोन तीन मिनिटं चांगला परतून घ्यायचंय. तो टोमॅटो कांदा आपला बघा इथं दोन तीन मिनिटं झालं परततोय. आता त्यामध्ये आपल्याला जे वाटण वाटून घेतलेले आहे ओल्या खोबऱ्याचं ते घालून घ्यायचे. वाटण पण तेलावर आपल्याला दोन तीन मिनिटं छान परतून घ्यायचे. त्यानंतर बाकीचे मसाले आपण ह्याच्यात टाकणार आहे. तर दोन ते तीन मिनिटं आपण चांगलं हे वाटण परतून घेतलं आणि त्यानंतर आता आपण इथं मसाले टाकणार आहे. तर इथं बघा लाल तिखट टाकले आपण, हळद टाकली पाव चमचा. त्यानंतर इथं बघा हा गरम मसाला तो घालून घेतला एक चमचा. त्यामुळं दुसरं एक तिखट आहे माझ्याकडे जे घरचं बनवलेलं ते एक चमचा टाकले. धना पावडर एक चमचा टाकून घेतली आपण. आणि आता मसाले आपल्या वाटणामध्ये छान मिक्स करून परतून घेऊया.
तर मसाले दोन चार मिनिटं आपण परतून घेऊन त्यानंतर इथं मटकी लगेच घालून घेतलेली. मटकी स्वच्छ धुवून ठेवली होती मी. आता मसाल्यामध्ये मटकी ती आपल्याला छान परतून घ्यायची. वरून थोडं चवीनुसार मीठ घालून घेऊया, थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आता एक एक दोन मिनिटं ह्याला झाकण टाकून वाफ आणूया. तर मटकीला छान दोन मिनिटं वाफ आली, पुन्हा एकदा हिला हलवून घेऊया. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपल्याला दीड ग्लास पाणी टाकायचं. तर मिक्सरच्या भांड्यातच मी थोडंसं पाणी टाकून पहिल्यांदा इथं पाणी टाकून घेतले. त्यानंतर ह्याच्यामध्ये दीड ग्लास आपल्याला पाणी घालून घ्यायचे, ते घालून घेतले. मटकी शिजण्या इतपत आपल्याला हे पाणी घालायचे. लपथपी आपल्याला मटकीची भाजी करायची. तर इथं बघू शकता पाणी आपलं घालून झालेलं आहे. त्यानंतर झाकण टाकून हिला आपण दहा मिनिटं चांगली शिजून घेणार आहे. दहा मिनिटं झालेत बघा, भाजी छान आटलेली आहे आपली. मस्त अशी घट्टसर आपली ही मटकीची भाजी तयार झालेली आहे. मटकी पण छान शिजलेली आहे. आता गॅस बंद करून आपण मटकीची भाजी बाजूला ठेवली. तर आता लगेच इथं आपण दोन भाकरी घालून घेणार आहेत. तर भाकरीसाठी बघा ज्वारीचं पीठ घेतलंय आपण. पीठ चांगलं चाळून घेऊया. साधारण दोन भाकरीचं पीठ घेतलेले आहे मी इथं. पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचंय. पीठ आपल्याला चांगलं मऊसूत असं हाताने मळून घ्यायचं. एकसारखं पीठ आपल्याला इथं दोन तीन मिनिटं चांगलं असं मळून घ्यायचंय, जे जे करून आपली भाकरी ती छान लुसलुशीत होईल. तर ज्वारीच्या पिठाची भाकरी मी इथं करणार आहे. तर लोण्यासारखं आपल्याला हे पीठ इथे मळून घ्यायचे. पिठाचे दोन भाग करून घेऊया. आता आपण इथं मध्यम आकाराची छान अशी भाकरी थापून घेतोय. तवा आपला तापायला ठेवलेलाच आहे. तर इथं आपली भाकरी पण तयार झाली. जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही. तवा पण छान तापलेला आहे. भाकरी तव्यात घालून घेऊया. वरून थोडं पाणी लावून घेऊया. पाणी भाकरीला लावताना जास्त प्रमाणात लावायचं नाही, अगदी जेवढं सुकल तेवढं भाकरीला पाणी लावायचं. जास्त जर पाणी लावलं तर भाकरी एकदम बिलबिलीत होती. तर आपण भाकरी इथं पलटी करून घेतली एक दोन मिनिटांनंतर. तर इथं बघू शकता खालच्या साईडने पण भाकरी छान भाजायला लागलेली आपली. तर एकसारखी सगळीकडनं आपण ही भाकरी भाजून घेतोय. गॅस मोठाच ठेवायचा, कधीही भाकरीला गॅस बारीक करायचा नाही. आणि मस्त अशी आपली भाकरी बघा आता फुगायला लागलेली आहे.
तर इथं बघू शकता भाकरी पण आपली छान अशी तयार झालेली आहे. तर एक तर भाकरी झाली आपली, आता दुसरी भाकरी त्याच पद्धतीने आपल्याला इथं करून घ्यायची. तर इथं बघू शकता मस्त असा भाकरीला पापुद्रा आलेला आहे. तर भाकरी आपल्या झालेल्या आहेत आता. तर दुसरी भाकरी आपली झालेली आहे. तर संध्याकाळच्या जेवणासाठी आपण आज मस्त ज्वारीची भाकरी, गावरान पद्धतीचा टोमॅटोचा ठेचा बनवलाय किंवा भरीत म्हणा तुम्ही, ठेचा म्हणा. आणि त्यानंतर हिची मटकीची भाजी बनवली आपण लथपथीत अशी. तर मटकी आता बघूया आपण. तर मटकी पण छान झालेली आहे बघा आता. तर एका मट-, मटकी एका वाटीत वाढायला घेतोय आपण. तर इथं बघू शकता मस्त रसरशीत अशी मटकीची भाजी आणि टोमॅटोचा ठेचा, सोबत इथं ज्वारीची भाकरी. संध्याकाळचं जेवणाचा बेत आहे माझा हा. तर छान अशी रेसिपी झालेली आहे. खूप दिवसांनी मी अशी रेसिपी केली आहे. तर इथं बघू शकता तुम्ही अगदी गावरान पद्धतीचं ठसकेदार असं जेवण मी बनवलंय, तोंडाला चव आणणारं आणि शिवाय खाल्ल्यासारखं वाटणार आणि पोट भरणार. तर अशी आपण ही ज्वारीची भाकरी, मटकीची भाजी आणि सोबत ठेचा बनवलाय आपण, टोमॅटोचा ठेचा किंवा भरीत. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.